बाबाराव, आज संधी चालून आली आहे तेव्हा तू <laughs> आणि प्राध्यापक साहेब बाहेर गेले आहेत तेव्हा तू त्या रस्त्याकडे पहारा कर, ठीक आहे? <laughs> अरे मी बघतो आता काय करायचं ते, कारण माझा झालेला अपमान, त्या नदीच्या काठावर घेतलेल्या त्या शब्दा आता त्या पूर्ण करायच्या आहेत. त्या शब्दांना मला पूर्ण विराम द्यायचा आहे, तेव्हा मी काहीही करू शकतो. विद्या. प्राध्यापक, ओ प्राध्यापक साहेब, ओ आहात का घरात? ये ये विद्या ये. अगं प्राध्यापक कुठे गेले आहेत?
का त्यांच्याशी कुठलं काम आहे?
अगं त्यांच्याशी काम नव्हतं, काम म्हणजे फक्त तुझ्याशी होत. हो तुझ्याशी काम होतं, कारण ही संधी आता वारंवार येत नाही ना, आणि ही संधी आता चालून आली आणि त्या संधीचं सोनं करायचं आहे मला.
काय चालवलं तू? हा? आणि मी काय म्हणते, तुझ्या मनात आहे तरी काय रे?
अगं माझ्या मनात काय आहे? अगं आपण घेतलेल्या त्या शब्दा त्यांचा मला पूर्ण विराम करायचा आहे, मला पूर्ण करायचा आहे. तू थापड मारलेल्या त्या थापडेचा बदला घ्यायचा आहे मला.
तुला वारंवार मी तेच सांगते, तू जे मनात धरून ठेवलंस ना ते चुकीचं आहे. अरे मी तुझ्यावर कधीच प्रेम केले नाही आणि आता मी एक लेकराची आई आहे, प्राध्यापकची बायको आहे मी. तुला कसं सांगू, तू जा, ज्या पावलाने आलास त्याच पावलात वापस जा.
म्हणजे म्हणजे हे लेकरू तुझं आहे? हे लेकरू तुझं आहे नाही का? तुझं आहे. ये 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 ये.
लेकरू हवंय ना तुला? लेकरू हवंय? अगं, देतो ना तुझं लेकरू, पण माझ्या मनात असलेली ती हौस पूर्ण करावी लागेल. नाही करणार, नाही. वा रे बच्चा वा, तेरे मदद से मेरा काम आज पूरा हो जाएगा.